सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव चालू आहे, आपण ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बॅग टाकणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव बघता येईल. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताली आज कोणती बाजार समितीमध्ये काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती बघा, शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आपल्या हातात आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती एकशे एकोणावीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार दोनशे तेहतीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती अकरा क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार आठशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार पाचशे शहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक होती छप्पन क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. छत्रपती संभ.